हे सॉन्ग घेऊन येत आहे स्पेशली आईसाठी आणि तुमच्या सगळ्यांचं आवडीचं गाणं आहे आई माझा मायेचा सागर. फर्स्ट ऑफ ट्राय करतोय मी. याच्या आधी कधी गिटारवरती ट्राय केलं नाही, जस्ट एक रियाज म्हणून ट्राय करतोय लाईव्ह तुमच्यासोबत. तर
नमस्ते सदा वत्सले.
तर स्टार्ट करूयात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी पडे तिला उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी पडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
कसं वाटलं मित्रांनो? कमेंट करून लगेच सांगा. लाईव्हला आहे मी. व्हिडिओ लाईक करा. हॅलो भाई, हॅलो, नमस्ते, जय श्रीराम. तर दुसरं सॉन्ग म्हणजे आईसाठी घेऊन येत आहोत, घेतोय मी, ते म्हणजे हंबरुनी वासराले चाटीती जेव्हा गाय. प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि welcome welcome welcome, सबका welcome हो गया. दुसरं जे सॉन्ग आहे ते आई माझी मायेचा सागर. चला मग स्टार्ट करूयात. सॉरी, आत्ता झालं आहे ते. कुठलं मी म्हटलं होतं? हंबरुनी. Five six seven खून. प्लीज शेअर करा आणि लाईक करा. It's okay option आहे तुमच्यासाठी, लाईक करू शकता जर तुम्हाला आवडत असेल माझं व्हॉईस, कारण की मी प्रोफेशनल गिटार प्लेअर नाही आहे, बट एक छोटासा प्रयास केला आहे लाईव्हला येऊन. सो प्लीज लाईक करा, शेअर करा, ठीक आहे. येस. हंबरून वासराले, हंबरून वासराले वाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय रे हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचे माझे आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचे माझे आटला होता पाना. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माया रे हंबरून वासराले. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला धाप. कसाईच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाईमध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माया रे हंबरून वासराले, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. म्हणून शेवटचा अंतरा जो आहे तो सर्व आयांसाठी मी डेडिकेट करेल. तर अंगावरती शहारे येईल आणि डोळ्यात पाणी येईल असा हा अंतरा. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माथा धराव तुझ पाय, तवा मले पायामंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. रे अंबरून वासराले, अंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. अ, अमरावती वगैरे नाही, मी प्रॉपर पुण्यातनं आहे. I am from Pune. पुण्यातनं अ, अगदी मेन सिटीमध्येच राहतो, सदाशिव पेठेमध्ये. तर अ, आम्ही शिफ्ट झालो आहे इकडे कर्वेनगरला, कारण की क्वालिफिकेशन आणि अ, सगळ्यांचं जॉब वगैरे होता, त्याच्यामुळं आम्ही शिफ्ट झालो ते कर्वेनगरमध्ये. आणि अ, जसं जसं जबाबदाऱ्या वाढल्या, अ, माझं तसं पॅशन एंटरटेनमध्ये आहे, बट <laughs> माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि इंजिनिअरिंग करून डान्स अकॅडमी वगैरे सांभाळत असतो. प्लस टू वर्ल्ड रेकॉर्ड्स झालेले आहेत आणि होप्स की अ, इथून पुढे असंच एंटरटेन करत राहील. ज्यावेळेस यूट्यूबवरती हे प्लॅटफॉर्म मला मिळालं, मी सांगू नाही शकत की तो आनंद काय होता माझ्यासाठी. आणि आज लवकरच तुमचं सगळ्यांचं प्रेम म्हणून मला एक टेन के फॅमिली माझी यूट्यूबची कंप्लीट होती आहे, दहा हजार माझे सबस्क्रायबर कंप्लीट होतात. ते ते सगळं तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून हे सगळं अचीव केलं आहे मी. असंच प्रेम नेहमी राहून द्या मला.
तुम्हाला पण विचारलं पाहिजे मी की तुमच्या आवडीचं गाणं कुठलं आहे. नक्कीच मी माझ्याकडनं थोडासा प्रयत्न करेल ते गाणं तुम्हाला ऐकवण्यासाठी. तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कुठलं गाणं माझ्या स्वरामध्ये ऐकायचं आहे ते. वाशिम. जिसे जिंदगी ढूंढ रही है, क्या वो मुकाम मेरा है. जिसे जिंदगी ढूंढ रही है, क्या वो मुकाम मेरा है. चैन सही रुक जाऊं, एक आस मिली फिर मन को, जो कबूल किसी ने किया है. किसी शायर की गजल जो दे रूप सुकून के पल, कोई मुझको यूं मिला हो जैसे बंजारे को घर. कोई मुझको यूं मिला हो जैसे बंजारे को घर. नए मौसम की सहर जो दे रूप सुकून के पल, कोई मुझको यूं मिला हो जैसे बंजारे को घर. कोई मुझको यूं मिला हो जैसे बंजारे को घर. भाऊ, येस ब्रो. बोलू शकता, गप्पा मारू शकता, चॅटिंग करू शकता, चॅट करू शकता. मी <laughs> गप्पा मारायला तयार आहे. एखादं तुमच्या आवडीचं सॉन्ग सांगू शकता. I will definitely sing it. आईसाठी एखादं सॉन्ग म्हणायला गेलं तर माझं फेवरेट म्हणजे तेच सॉन्ग आहे की आई माझा मायेचा सागर. कारण की त्या ज्या लिरिक्स आहेत त्या खरोखर नाही सांगू शकत मी. कारण की ईच अँड एव्हरी मोमेंटला आईचा भास आणि आईच्या सगळ्या गोष्टी आठवतात. आणि त्या गाण्यामध्ये, त्या कवितेमध्ये कवींनी स्पष्टपणे उल्लेखलंय की ज्यावेळेस आपल्याला भूक लागते त्यावेळेस ती स्वतःचं स्वतः जीवाला खात नाही, त्याच्या स्वतःच्या पोटाला खात नाही, पण आपल्या लेकराचा विचार करते ती मात्र. त्यासाठी मी पुन्हा एकदा ते गाणं प्ले करेल. सुरुवातीलाही तेच प्ले केलं होतं आणि आत्ताही तेच प्ले करेल. आणि मी ब्रॉड थांबवतो मग लाईव्ह माझा. चालेल? चलो स्टार्ट करूयात मग. आई माझा मायेचा सागर. जास्तीत जास्त सगळ्यांना ब्रॉड शेअर करा, लाईव्ह शेअर करा. आई माझा, आई माझी, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी खडे तिला उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी खडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल, तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल आई देवापाशी ग, फक्त तुलाच ग मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने मायला. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. Thank you मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. भेटूयात आता, माहीत नाही नेक्स्ट लाईव्ह मी कधी चालू करेल, कारण की थोडेसे वर्क्स असतात पाठीमागे. I am extremely sorry, जास्त लाईव्ह नसतो मी. नक्कीच इन्स्टा I D mention केलेली आहे चॅनलवरती, इन्स्टाला तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, thank you for watching and thank you for waiting. तुम्ही एवढा वेळ माझ्यासाठी ब्रॉडकास्टला लाईव्हला जॉईन राहिला त्याबद्दल धन्यवाद. Datta Phule, hi Datta Phule, welcome. Thank you, bye bye, शुभरात्री, जय श्रीराम.